मुंबईत सुरू असलेल्या WAVES परिषदेदरम्यान आज विविध कंपन्यांनी राज्य शासनासोबत 8000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. या करारानंतर मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारच्या नवीन शैक्षणिक धोरणामुळे परदेशी विद्यापीठांना आपल्या विद्यापीठांमध्ये कॅम्पस तयार करण्याची संधी मिळाली आहे. यानुसार नवी मुंबईत सिडकोच्या पुढाकारानं एज्युसिटी तयार केली जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. देशातलं पहिलं जागतिक विद्यापीठ असलेलं कॅम्पस नवी मुंबईत उभारलं जाईल, असं ते म्हणाले. या जगभरातली 10 ते 12 सर्वोत्तम विद्यापीठं आणली जातील, असंही त्यांनी सांगितलं. याच संदर्भात आज युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडचं युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क या दोन विद्यापीठांशी करार झाल्याचं ते म्हणाले.
नवी मुंबई इथे सिडकोच्या पुढाकाराने एज्युसिटी तयार करतोय. या एज्युसिटीमध्ये 10 ते 12 जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. दोन युनिव्हर्सिटीजशी आज आपला टायअप झालेला आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया जी ऑस्ट्रेलियातली युनिव्हर्सिटी आहे आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी UK मधली पहिल्या 4 युनिव्हर्सिटीमधली एक युनिव्हर्सिटी आहे, अशा या दोन्ही युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस त्या ठिकाणी तयार करणार आहेत. इनिशियली 1500-1500 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते त्या ठिकाणी करणार आहेत.
त्याशिवाय प्राईम फोकस या कंपनीसोबत करार झाला असून त्याअंतर्गत मुंबईत 3000 कोटी रुपयांची गुंतवणूक करून एक फिल्म सिटी तयार केली जाईल. यातून 2500 लोकांना थेट आणि किमान 10,000 लोकांना अप्रत्यक्ष रोजगार मिळेल, असं ते म्हणाले. AI आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान या फिल्म सिटीत वापरलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
आणि टेक्नॉलॉजिकली सगळ्यात अहेड पुढची जी कुठली फिल्म आहे ती फिल्म देखील या ठिकाणी शूट करता येईल, इतकं ॲडव्हान्स अशा प्रकारचा स्टुडिओ हा प्राईम फोकस तयार करत आहे. आणि यासोबत अजून एक असाच MOU आपला गोदरेज सोबत झालेला आहे, जे एक त्यांची स्वतंत्र फिल्म सिटी पनवेलला तयार करता आहेत. जवळपास त्या ठिकाणी ते देखील 2000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि त्यातही जवळपास एवढ्याच लोकांना मोठ्या प्रमाणात जी काही रोजगार आहे तो रोजगार मिळणार आहे.
दृकश्राव्य आणि गेमिंग उद्योग आज जगातली वेगानं विकसित होणारी उद्योग व्यवस्था आहे. यातून रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. या उद्योगाचं नेतृत्व करण्याची संधी भारताला मिळाली आहे. या नव्या उद्योगाच्या क्रांतीची मुंबई ही अघोषित राजधानी ठरली आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महाराष्ट्र अहेड WAVES या विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे उपस्थित होते.